नमस्कार मित्रांनो, आज अंड्याचा एक साधा सोपा प्रकार करते. अंडी सोलून घेतलेली आहे, शिजून सोलून घेतलेली आहे. इकडे घेतली मी कांद्याची पात घेतली आहे. बघा, कांद्याच्या पातीचाच कांदा घेतलेला आहे, तो अगदी बारीक कापून घेतलेला आहे कांद्याची पात आणि छोटे छोटे 2 टोमॅटो घेतलेत. इकडे मी लसूण टेचून घेतलेली आहे. बघा, अगोदर आहे ना अंड्यामध्ये चवीनुसार पण कमी मीठ टाकते, घरगुती मसाला टाकते आणि अगोदर अशी अंडी आहे ना फक्त घोळून घेते. बघा, पॅन तापत ठेवला होता, थोडंसं तेल टाकते आणि ही जी अंडी तिखट मीठ लावलेली आहेत ही अंडी फक्त मी फ्राय करून घेते. आपल्याला आवरण आहे ना थोडंसं कडक करायचंय. बघा, हलकीशी अंडी आहे ना मी फ्राय करून घेते फक्त. बघा, आपली अंडी फ्राय झालेली आहे, काढून घेते. बघा, त्याच्यात थोडंसं तेल राहिलं होतं, त्याच्यातच थोडंसं तेल टाकते. तेल छान तापलेलं आहे बघा, हिंग टाकते. आता जो मी कांदा कापून घेतला होता ना तो कांदा टाकतेय. कांदा बघा साधारणसा लाल झाल्यानंतर टोमॅटो टाकतेय. टोमॅटो बघा मी एकदम बारीक केलेला नाहीये. आता टोमॅटो टाकलाय तर लगेचच मीठ टाकते चवीनुसार, पण कमी टाकते कारण अंड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर घरगुती मसाला तो आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. लसूण बघा जी टेचून घेतली होती ती लसूण टाकते आता.
थोडंसं पाणी टाकते. आणि आता जी कांद्याची पात मी चिरून ठेवली होती ती कांद्याची पात टाकून एक 5 मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर ठेवून देते. 5 मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी अंडी जी पण फ्राय करून घेतलेली आहे ती अंडी 2 भागामध्ये कापून घेते. असं फक्त आपल्याला 2 भागामध्ये कापून घ्यायची आहे. बघा आपली 5 मिनिटं झालेली आहेत. झाकणाला किती छान पाणी पकडलं होतं. भाजीचा कलर सुद्धा बघा किती छान आलेला आहे. आता जी अंडी मी तोडून घेतली आहेत ना, अंडी मी याच्यामध्ये अशी तुकडी करून ठेवली आहे. मित्रांनो, पहिला जो मसाला लावला होता थोडंसं पाणी म्हणजे हे धुवून टाकते याच्यामध्ये. कांद्याची पात बघा छान वरून अशी पसरवून घेते आणि झाकण लावून आहे ना 5 मिनिटं भाजी ही छान शिजून देते आणि गॅस बंद करणार. बघा आपला अंडा मसाला किती जबरदस्त तयार झालेला आहे, इतका जबरदस्त घमघमाट सुटलेला आहे ना. तर मित्रांनो, ही recipe तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि 5 मिनिटं ठेवून देते. मित्रांनो, बंद करून बघा 5 मिनिटं ठेवून दिलं होतं. आपला अंडा मसाला, तवा अंडा मसाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला. बघा गरमागरम पोळ्यांबरोबर खायला देतीये. आणि मित्रांनो, गरम गरम पोळ्या बघा आत्ताच बनवल्यात मी. मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला हा अंडा मसाला, तवा अंडा मसाला ही recipe तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.